इचलकरंजीत मुस्लिम बांधवांचा रमजान ईद सण उत्साहात साजरा. ईदगाह मैदानावर विश्वशांतीसाठी सामूहिक नमाज. इचलकरंजी व परिसरातील मुस्लिम बांधवांनी सोमवारी पवित्र रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी केली. स्टेशन रोडवरील ईदगाह मैदान येथे सकाळी सामूहिक नमाज पठण करण्यासाठी मोठ्या संख्येने समाज बांधव जमले होते. यावेळी जागतिक शांततेसह देशातील एकता व अखंडता कायम राहून सर्व संकटे दूर होण्यासाठी दुवा पठण करण्यात आली. नमाजनंतर सर्वांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या.
प्रशासनाच्या वतीनं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, प्रांताधिकारी मौसमी चौगले, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे निरीक्षक यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शहरातील मान्यवर उपस्थित होते. मुस्लिम समाजात रमजान ईद सर्वात मोठा सण मानला जातो. या दिवशी ईदगाह मैदान येथे सामूहिक नमाज पठण केलं जातं. मोठ्या संख्येने ईदगाह मैदान येथे मुस्लिम बांधव नमाज पठण करण्यासाठी जमले होते. उन्हाची वाढती तीव्रता लक्षात घेता नमाज पठणाची वेळ लवकर करण्यात आली होती. रुई मदरसाचे मौलाना मोहम्मद अली पटेल यांनी बयान पठण तर नमाज पठण आलमगीर मस्जिदचे हाफिज इम्रान शहा मजनदार यांनी केलं. हजरत सय्यद मख्तूमवल्ली दर्गा ट्रस्ट व ईदगाह ट्रस्ट यांच्या वतीने नियोजन करण्यात आलं होतं. बादशाह बागवान व अहमद मुजावर यांनी आभार मानले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने आवश्यक ती खबरदारी घेतली होती. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.